लातूरमध्ये एक मोठी बातमी समोर येते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी लातूरमध्ये अचानक रास्ता रोको सुरू करण्यात आलेला आहे. लातूर सोलापूर महामार्ग मराठा आंदोलकांनी अडवलाय. अचानक केलेल्या या रास्ता रोकोमुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. तर आता आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज लातूरमध्ये पाऊस दे सुरू असताना देखील लातूर सोलापूर महामार्ग मराठा आंदोलकांनी अडवल्याचं हे चित्र दिसतंय. आपण जर पाहिलं तर महामार्गावर वाहनांच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा लागल्यात, वरून पाऊस सुरू आहे. मराठा आंदोलक तरी देखील महामार्ग अडवलेला आहे. आपण जर बघितलं तर मनोज जरांगे यांचा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण करतायत आणि आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पुन्हा एकदा लातूरमध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचे चित्र आहे. संदीप भोसले, साम टीव्ही न्यूज, लातूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.